नमस्कार मंडळी, तुमचं व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आत्ता इथं बघताय मिरचीची लागवड केलेली आहे, मल्चिंगवरती लागवड केलेली आहे. मिरचीच्या पिकामध्ये आपण विचार करतो तर दोन मुख्य रोग असतात, एक म्हणजे बुरशी आणि दुसरं म्हणजे व्हायरस. व्हायरस म्हणजे आपल्या मराठीमध्ये म्हणतो बोकडे रोग. तर यावरती आपण नियंत्रण कसं करू शकतो याबद्दल संपूर्ण माहिती आपण पाहणार आहे. त्याआधी सुरुवातीला आपण ज्यावेळेस लागवड करतो मिरचीची तेव्हा सुपरदाणेदार आणि मायक्रोन्यूट्रिएंट पूर्ण बेडवरती आथरून घेतलं, त्यानंतर मल्चिंग टाकतो. त्यानंतर जेव्हा लागवड करतो तेव्हा बुरशीनाशक आपण आपल्या ड्रीपद्वारे देतच असतो. पण याच्यामध्ये मुख्य रोग येतो म्हणजे बोकड्या रोग. त्याच्यामध्ये काय होतं, पानं अशी सुकली जातात आणि पूर्ण मिरचीचं झाड पूर्ण सुकून जातं आणि आपलं उत्पादन एकदम घटून जातं. काय काय होतं, सुकून जातं मिरचीचं झाड आणि बाद होऊन जातं. त्यामध्ये आपण काळजी काय घेतली पाहिजे, जेव्हा रोग यायचा आहे त्याच्या आधीच आपण फवारणी घेतली पाहिजे. की रोग यायच्या आधीच आपण फवारणी घेतली तर प्रिव्हेंटिव्हमध्ये फवारणी राहिला आणि रोग यायचा नाही. पण जरी पण तुमचा रोग आला असेल तरी त्यामध्ये आपण कसं घेऊ शकतो याबद्दलची माहिती पाहणार आहे. जेव्हा तुम्ही फवारणी घ्याल ती एकतर सकाळी घ्या नाहीतर एकदम संध्याकाळी घ्या. याच्यामध्ये आपल्याकडं जे मी ऑर्डर केले औषध ते आहे Virofin. हे पूर्णपणे ऑर्गॅनिक औषध आहे. जेव्हा तुम्ही ऑर्गॅनिक शेती करत असाल किंवा निम ऑर्गॅनिक, याच्यामध्ये दोन्हीमध्ये चालेल. याच्यामध्ये फक्त काळजी काय घ्यायची आहे की ज्यावेळेस फवारणी घेणार आहे आपण त्याच्या 24 तास अगोदर आणि 24 तास नंतर कोणत्याही केमिकलची फवारणी याच्यामध्ये करायची नाही आहे. त्यामुळे त्याचा रिझल्ट आहे तो झाडावरती तुम्हाला दिसेल. आणि हे औषध तुम्हाला Amazonवरती इझिली मिळेल, तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देईलच. याच्यामध्ये सांगतो, जेव्हा तुम्ही फवारणी घ्याल तेव्हा हे औषध काय करतं, जो काही बॅक्टेरिया असेल तो पूर्णपणे संपवतं आणि व्हायरस जर आला असेल तर त्याची वाढ तिथंच थांबवतं. आणि याची ही जी बॉटल येते 100 mlची येते, याचं प्रमाण आहे 20 लिटरला 25 ml, म्हणजे आपलं 20 लिटरचा जो पंप असेल त्याला एक 25 ml घ्यायचं, म्हणजे एका बॉटलमध्ये आपले 4 पंप होऊन जातील. आता बघता आम्ही सकाळी याच्यावरती फवारणी घेतलेली आहे आणि याचा रिझल्ट म्हणाल तर आम्ही मागच्या वर्षी पण फवारणी घेतली होती बोकड्यावरती, तर तेव्हा आमच्या प्लॉटवरती ऑलरेडी आला होता आणि तुम्हाला 6 दिवसानंतरचा रिझल्ट दाखवला होता. रिझल्ट एकदम चांगला होता. ह्यावर्षी आम्ही तीच फवारणी घेतली, पण जेव्हा बोकड्या यायचं आहे त्याच्या अगोदरच आपण फवारणी घेतली तर एकदम चांगलं आहे, कारण की त्यावेळेस 1-2 फवारणीमध्ये नियंत्रित होईल. पण जेव्हा बोकड्या आला आहे आणि तुम्ही जर फवारणी घेताय तर आम्ही तीन तीन वेळा फवारणी घ्यायला लागली होती आम्हाला, तेव्हा तो पूर्णपणे नियंत्रित झाला होता. म्हणजे बोकड्या पूर्णपणे पसरला होता काही झाडांवरती, काही झाडांवरती थोडा थोडा होता. तर थोडा थोडा होता तो 2 फवारणीमध्ये पूर्ण क्लिअर होऊन गेला, पण जो जास्त झाला होता त्याला 3 फवारण्या आम्हाला पूर्ण घ्यायला लागल्या होत्या. आताही याच्यावरती फवारणी चालली आहे. आणि तुम्ही जर तुमच्या मिरचीच्या याच्यामध्ये जर ऑर्गॅनिक फवारणी करायची असेल तर Virofinची नक्की फवारणी घ्या. ज्यावेळेस आपण प्रिव्हेंटिव्ह फवारणी घेतो तेव्हा मिरची 25 दिवसाची झाली असेल तेव्हा आपली पहिली फवारणी झाली पाहिजे. त्यानंतर 10 ते 15 दिवसाच्या नंतर आपण परत दुसरी फवारणी घेतली पाहिजे. आणि जेव्हा बोकड्या आलाय तेव्हा आपण लगेचच एक फवारणी घेतली पाहिजे, परत 6-7 दिवसांनी परत दुसरी आपली फवारणी झाली पाहिजे. आता तुम्ही जर लागवड करणार असाल मिरचीची तर नक्कीच तुमच्या लक्षात ठेवा Virofin औषध, जे की आपल्याला 25व्या दिवशी याची फवारणी घ्यायची.
रिझल्ट खूप चांगला आहे, नक्की वापरून पहा आणि तुमचा काय रिझल्ट आहे तो आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे औषध खरेदी करण्यासाठी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, Amazonवरती जा, तिथनं तुम्ही ऑर्डर करून घेऊ शकता. आपली माहिती कशी वाटली आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.